शेतकरी भावांनो, आज आपण टोमॅटोचा प्लॉट पाहायला आलेलो आहोत आणि टोमॅटोच्या प्लॉटमध्ये मित्रांनो काय झालेलं आहे तर वातावरणामध्ये जी उष्णता वाढलेली आहे आणि त्या वाढलेल्या उष्णतेमुळे तापमान जे वाढलेलं आहे त्यामुळे आपल्या पानांच्या वाट्या व्हायला लागलेल्या आहेत. आणि त्या वाट्या झाल्यामुळे काय होतं तर त्या वाट्या झाल्या की आपल्या प्लॉटमध्ये प्रकाश संश्लेषण, त्याचबरोबर वातावरणातील जे घटक आहेत ते शोषण्यासाठी आपल्या पिकाला कमतरता पडते पानांची. त्यामुळे ही अशा पद्धतीने बघू शकता या ठिकाणी पानाशी पानांच्या वाट्या झालेल्या आहेत, ही पानं बघू शकता. अशा पद्धतीने जर वाट्या झाल्या तर ही पर्णरंध्रांची उघडझाप चांगल्या पद्धतीने जर झाली नाही तर आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचं प्रकाश संश्लेषण आणि वातावरणातील जे अन्न घटक असतात ते पानं चांगल्या पद्धतीने शोषत नाही. तर मित्रांनो यासाठी काय केलं पाहिजे तर आपण आपल्या प्लॉटला कॅल्शियम आणि पोटॅशची मात्रा देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण सिलिकॉनचा सुद्धा वापर आपल्या प्लॉटमध्ये सिलिकॉनचा वापर सुद्धा केला पाहिजे मित्रांनो. सिलिकॉनचा वापर जर केला तर चांगल्या पद्धतीने यातून आपल्या पिकाला आपण बाहेर काढू शकतो. आता खतांद्वारे जर आपल्याला कॅल्शियम आणि पोटॅश द्यायचं म्हटलं तर खतं कोणकोणती वापरली पाहिजेत तर तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो बावन्न चौतीस अशा पद्धतीच्या खतांचा आपण ड्रिपद्वारे वापर केला पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो फवारणी आपण ज्यावेळी करत असतो त्यावेळी फवारणी करत असताना मित्रांनो त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम आणि त्याचबरोबर काजू हे टॉनिक जर आपण वापरलं तर निश्चितच आपल्या टोमॅटोच्या पिकाला आपण ज्या पानांच्या वाट्या झालेल्या आहेत त्या पानांच्या वाट्यांमधून आपण पिकाला बाहेर काढू शकतो आणि पुन्हा पानं ती जी चा अशी पद्धतीची पानं जी झालेली आहेत पुन्हा चांगली पानं होणार आहेत, पानं हिरवीगार होण्यासाठी मदत होणार आहे, पानं हिरवीगार जाड होणार आणि आपलं प्लॉट चांगल्या पद्धतीने होणार. तर मित्रांनो प्लॉटमध्ये आपण ज्यावेळी फवारणी करणार आहोत त्यावेळी फवारणी करत असताना पाण्याचा पीएच मित्रांनो चेक करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण चांगल्या पद्धतीने एवढी जी खतं वापरणार आहोत, टॉनिक वापरणार आहोत, मोलमागडी आपण वापरणार आहोत, पण जर आपण पाण्याचा पीएच योग्य नसेल तर ते चांगल्या पद्धतीने काम करत नाही मित्रांनो. त्यासाठी फवारणी करत असताना पाण्याचा पीएच चांगला असणारं पाणीच वापरून आपण फवारणी केली पाहिजे. या प जे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या खतांचा आणि त्या औषधांची जर फवारणी आणि आपण ड्रिपद्वारे खतं दिली तर निश्चितच आपण या उष्णतेमधून सुद्धा आपल्या पिकाच्या ज्या वाट्या पानांच्या झालेल्या आहेत त्यातून आपल्या पिकाला आपण बाहेर काढू शकतो आणि पुन्हा त्याची पानं चांगली हिरवीगार करू शकतो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.